हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे भोगी. तर भोगी दिवशी आहे की नाही संक्रांतीचा सकाळ सकाळचा स्वयंपाक छान असतो, खेंगट आणि भाकरी मस्तपैकी त्या तीळ वगैरे लावून ती भाकरी केली जाते. आणि भोगी दिवशीच आम्ही काय करतो, जे खण आहेत की नाही आपण आणलेले खण, तर ते खण म्हणजे त्याची पण पूजा केली जाते, ते स्वच्छ धुतले जाते किंवा पुसले जातात आणि त्याच्यामध्ये हे सगळं सामान असं भरलं जातं. तर इथे आहेत ना आई खरं तर ही तयारी करायला लागल्या होत्या, पण त्यांना मग अशी लाईट नव्हती, मग आता लाईट आली म्हणून त्यांना सडा मारायचा होता, त्यामुळे त्या बाहेर गेलेल्या आहेत. आणि आमच्या भाऊजींचा नाश्ता चाललाय. भाऊजी काही तरी रिएक्शन द्या, बोला, हाय हॅलो करा. विचार भाऊजींचं दर्शन माझ्या सबस्क्रायबर्सना किती दिवसात न होतं ते तुम्हीच कमेंट करून सांगा. सगळेजण विचारतात तुमचे भाऊजी कुठे आहेत, आमचे भाऊजी आमोशेला येतात आणि पौर्णिमेला जातात. <laughs> तर हे सगळं सामान आहे की नाही आम्ही वापरतो. इथं हे हरभरा आणि घेवडा राधिकाने एकत्र करून ठेवलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय वापरता हे मला कमेंट करून सांगा. आणि आईंचं चाललेलं आहे सडा मारायचं. आमच्या इथं सकाळ सकाळ तिकडं पलीकडे ते आजोबा रेडिओवरचे गाणे लावतात, ते सगळे आमच्या इथं ऐकू येतात. शाळेत चालली का?
येस.
आज कोणता पेपर आहे? आज कोणता पेपर आहे?
कॉम्प्युटर आणि ग्रामर.
ओय.
लास्ट.
अभ्यास किती केलता? हा हा होय का?
काय सुद्धा केला नाही अभ्यास तर.
पोरगी पोरगी बिना अभ्यासाचीच पेपर देते माहितीये का?
थांबा. काहीतरी विसरते का कसं?
अरे
कसले बेकार आहे, लाजच नाही बाईला. हा? मुद्दाम करतेस का तू? पेपरच चांगला तो. चांगलं जात नुसतं.
होय सई काकीला विसरली बघ बरं, काकीच्या लक्षात होतं की नाही? शूज भिजला का आता सईचा? नाही भिजला इकडे.
आईला काय काम नाही, नुसतं ओलं करायचं.
अगं भिजला भिजला भिजला.
आले यार.
तुला कळत नाही का आपल्या वस्तू इकडं मांडायच्या?
कशा बेकार आहेत बघितलं का? मला काढा म्हणलं का नाही तर बिचारी बाई.
आणि एक मिनिट, आणि स्वतःनी तर माझ्या हातावर ठिपके तर कसे काढले तर बघितलं का? लहान लेकरासारखं माझं सगळं अवतार 4 तास नुसते मला टिपकेच येत होते आणि स्वतःचे बघ कसे काढले.
दाखव दाखव, मला जायचंय, दाखव तुझी
अरे ते माझ्या माझ्या हाताला
हम्म.
तिकीट.
काय बाबा, मी तुम्हाला सांगते, माझ्या हाताला मेहंदी काढली होती आणि असं धरता पण येत नव्हतं आणि खंडीभर त्यांना शिंका आणि हलवायच्या आणि ती सांगतेत का?
आणि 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 माझे टिपके मी तर म्हणलं बाई, परत मी राधिकाला सांगतच होते, "अहो, कसं केलंय सगळं अवतार अवतार केलाय."
नाही, ही बोट भाग रंगवताना त्यांनी उशीवर हात असा केला, त्याच्यामुळे ते पुसले गेले, नाहीतर ते पुसले नसते.
बाय बाय. नाही तरी पण गोल हे वाकडा स्वतःचा गोल दाखव. मग स्वतःचा कसा गोल गरगरीत काढलाय ग हा. आणि ओके स्वतःच्या हे हातावर कशी काढली आहे बघ.
इकडं नाहीस ना?
इकडे नाही.
आज संध्याकाळी काढते म्हटलेलं तुला. आणि ही माझी आणि ही मी काढली होती, रानाने लगे 2च मिनिटात येऊन पुसली होती, त्यामुळे लगेच धुवून काढली होती ही आतली.
बघा हे तुम्ही कशी बोटं रंगवलेत बघितलं कारण माझे बघा दिसतेत का तरी कुठं गॅप, असे बोटं रंगवायचे असतात.
हो, मी फेंट फेंट रंगवलेलं कारण की ते लवकर वाळत नाही माहिती का संध्याकाळचं. आता आज रिपीट ह्याला रंगवायचं माहिती का, म्हणजे डार्क होतं.
हे लय परत काळं पडतं ते साल निघते त्याची हाताची.
हे वानाचं सामान, वानाचंच घ्याय का नाही?
ही वानाचंच आहे.
हां,
उचकी लागली.
मम्मीला करू फोन.
मम्मी नाही कोण करायला लागले.
का दुकानात जाऊन भाऊजी आठवण करायला लागले काय?
हा मग काय तर हेच मला म्हणत होते आता, चल चल राधा चल.
आता खेंगट करण्यासाठी अशी कढई गच्च भरून हे सगळ्या ज्या भाज्या आहेत ना त्या शिजायला घातलेल्या आहेत.
हो.
आम्हाला खेंगट जास्त करायचं आहे माहिती आहे का?
करू
हो, रानूला आवडतं का खेंगट?
काय त्याला काय आवडत, त्याला नुसतं रडायला येत.
रानूला काहीच आवडत नाही, हो की नाही रानू? आणि राधाला नुसतं हसायला येतं.
हा
<laughs> तू ऐकलं ना रानू माझं? आ काय बघत बसला होता तू तिकडं?
काय काय आणलं ते कधी मोकळं होतंय.
मग काय तर रानूला आहे ना हे सगळे खेळायला घ्यायचं त्याच्या डोक्यात आहे, होय की नाही रानू?
सई तर रात्रीच विचारत होती घेऊ का.
<laughs> तर आमचा आहे ना नेमकं आमच्या इथं ऊस खूप असतो, सारखा असतो, त्यामुळे आम्ही ऊसाकडे काही लक्ष दिलं नाही, आमचा ऊसच राहिलाय. <laughs> आई गेलेल्या आहेत, येताना आणतील तोपर्यंत राधिकानी हे सगळे खण असे स्वच्छ करून पाटावरती मांडलेले आहेत.
तिकडे म्हणते मी कसं काय तुम्ही.
हां हां हां, काय म्हणतो
नुसतं कसं बोलतोय. इकडलेच दाखवले ते छोटे कधी दाखवले.
ते छोटे जे बाप्पाचे असतात.
आमचं बाल आज लय लवकर आंघोळ केली आणि लोशनचा वास येतोय.
मम्मा ते तिकडचे म्हणते कसं काय ही दिल्लीत.
हां हां, तिकडचे म्हणतील की नाही धूर कस काय येतोय बाहेर, त्यांना माहिती आहे आपलं देवघर इथं आहे.
आता ऊसाचा शोध करून येते, घेऊन येते. खरं सांगते कुठं तरी पडले असं असेल. चला.
काय झालं रानू? ड्युटीला चालल्यावर असं धरून ठेवायचं का? कशामुळं? होय, ते ड्युटीला गेले मग तुला काय होतं रानू?
ड्युटी अरे ड्युटीला
होय रे,
आणि माझ्यावर खेळत पण नाही असल्या घरी आहे का नाही?
होय. रानू सारखा म्हणतो का नाही की डॅडी तुम्ही काय ड्युटीला जायचं नाही, ड्युटीला जायचं नाही, म्हणूनच बहुतेक तुमच्या MSCBला मागं तसं लागलंय.
मग काय तर.
आहे की नाही?
हा, टाटा बाय बाय करा.
मग काय तर.
ओके चल.
होय, काय लागलंय मागं MSCBच्या?
ग्रहण लागलं.
आणि नेमकं आम्ही ज्या तालुक्यात आहे त्याच मागं का?
त्याच्याच मागे ग्रहण आहे.
मग काय तर, त्यामुळे रानूला तसं म्हणूच द्यायचं नाही की तुम्ही ड्युटीला कधीच जायचं नाही. रानूचं सारखं म्हणणं असतं की तुम्ही ड्युटीला कधीच जायचं नाही.
मग काय तर ते डॅडीला घरीच बसवतोय.
<laughs> कशामुळं?
सांगतो नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
का बरं?
आताच नाही.
<laughs> तर इथं बघा छान मस्त भरपूर असं हे खेंगट केलेलं आहे.
इथं पापलेलं म्हणतात आमच्या आई असं पण म्हणलं असतं बघवलं.
<laughs> मग काय आमच्यात पातीलं म्हणतात, पंढरपूरला भगुलं म्हणतात. तर असू देत. तर हे ना छान आम्ही भरपूर केले बरं का. कढईत करायचं होतं खरं तर, पण कढई पुरली नसती, मग हेच पातीला असं थोडंसं साईजनं मोठं पळी जायची माझ्या ह्याच्यात, तर त्याच्यामुळे ह्या पातिल्यात केलेले, कारण की मला, आईंना, राधिकाला, आमच्या तिघींनाही ना हे खेंगट आवडतं. आणि शिवाय आज खाऊन उद्या वसून आल्यानंतर सुद्धा अगोदर एक घास ह्या खेंगटाचा खाल्ला जातो आणि मग नंतर पुरणपोळी, तर त्याच्यामुळे थोडंसं जास्त केलेलं आहे. तर राधिका आहे ना आयत्या पिठावर रेगोट्या ओढायला लागली.
कसलं नाही करत, मला म्हणलं जा तीळ आण आणि चोळून टाक त्याच्यावर.
म्हणजे मी एवढी भाजी केली आणि तीळ टाकायचा मान राधिकाचा. हं, अरे वा वा वा, भारी दिसते ना भाजी.
भाजी.
राधिकाने केली बरं का,
नाही.
कशी मस्त दिसते. इथे बघा आमचा भोगीचा नैवेद्य तयार झालेला आहे. आणि तुम्हाला सांगू का, आज आईंनी कधी कल्टी मारली ग? हा ते हे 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 वाहनाचं सामान केलं का नाही, तशा ज्या त्या दुकानी गेल्या ते 3-4 तास झालं तरी त्या येतातच.
सकाळी.
तर त्याच्यामुळे माहिती का देवपूजेचं आज राधिकाने सगळं उक्त घेतलं आणि स्वयंपाकाचं मी माहितीये का. तर हा नैवेद्य जरी मी तयार केला असला तरी भरलाय राधिकानं आणि आता दाखवणार सुद्धा राधिकाचे माहितीये का. तर हे गेल्या वर्षी केलं का तू, कमी केलं काय केलं हे सगळं भराभरी काय आता लक्षात नाही, पण असू देत.
काय? काय माहित.
राधिकाने हे सगळं कसं काय केलंय हे कमेंट करून सांगा. आणि आजची रांगोळी पण राधिकाचीच आहे बरं का. हे ओटीला पण असतं बरं का, पण त्यातलंच परत ह्यात उद्या रिकामं करतात.